आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
Dhule महानगरपालिका निवडणूक, शिक्षकांना पैसे वाटताना पकडल्याचा आरोप, भाजप व प्रतिस्पर्धी उमेदवारांमध्ये शाब्दिक चकमक. Dhule महानगरपालिका निवडणुकीत राजकीय वातावरण तापले असताना भारतीय जनता पक्षाच्या वतीनं प्रतिस्पर्धी उमेदवारांना धमकावण्याचे प्रकार सुरू असल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. प्रभाग क्रमांक 16मध्ये कथितरित्या पैसे वाटप करत असलेल्या काही शिक्षकांना शिवसेनेच्या पॅनलनं पकडून दिल्याची घटना रविवारी उघडकीस आली. मिळालेल्या माहितीनुसार प्रभागातील काही शिक्षकांकडे मतदारांना पैसे वाटत असल्याचा आरोप करण्यात आला. या संशयित शिक्षकांना शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी थांबवून चौकशी केल्यावर परिस्थिती चिघळली. यावेळी दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांमध्ये तणाव निर्माण झाला. सदर घटनेच्या ठिकाणी भाजपच्या उमेदवारांबरोबरच प्रतिस्पर्धी उमेदवारही उपस्थित झाले आणि यामुळे दोन्ही गटांमध्ये जोरदार शाब्दिक चकमक झाली. दोन्ही बाजूंनी एकमेकांवर अनुचित राजकीय दबाव व अनैतिक प्रलोभन देण्याचे आरोप प्रत्यारोप करण्यात आले. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला असून त्यात शिक्षकांना रोख रकमेसह धरल्याचं दृश्य आणि त्यानंतर झालेला वाद स्पष्टपणे दिसत असल्याचं म्हणण्यात येत आहे. या घटनेनंतर संबंधित शिक्षकांनी पैसे वाटपाचे आरोप फेटाळले असून ते विरोधी पक्षाचा राजकीय डाव असल्याचं सांगत आहेत. तर शिवसेनेच्या पॅनलनं स्पष्ट भूमिका घेत आरोपांची पुनरावृत्ती करत निवडणूक आयोगानं तपास करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक 16मध्ये या घटनेमुळे तणावाचं वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये ही चर्चा रंगत आहे की निवडणुकांमध्ये पैसे वाटपाचे आरोप खरे आहेत का आणि त्यामागे किती मोठा राजकीय खेळ आहे. या प्रकरणाची अधिकृत नोंद घेण्यासाठी आणि सत्यता तपासण्यासाठी निवडणूक आयोग व पोलीस यंत्रणेची कारवाई अपेक्षित आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
बिलकुल नहीं.
मेरी एक मिनट,
तुम्हारे
पहले बोला मोबाईल
पैसे वाटपाचं काम चालू आहे माझ्या वडामध्ये. जिल्हा अध्यक्ष सुद्धा इथं आले, बीजेपीचे सगळे कार्यकर्ते आले इथं.
काय कारण यायचं?
सगळे 16 नंबर मधले सगळे उमेदवार आले इथं बीजेपीचे.
का बा? कशाबद्दल?
कशाबद्दल आले?
हा?
कशाबद्दल
गुंडागर्दी चालणार नाही. हा, तुमची हुकुमशाही गुंडागर्दी तुमची झाली.
हुकुमशाही, तुमची दडपशाही,
हा, दडपशाही इथं मतदार राजाला का
तुमची हुकुमशाही चालणार नाही.
अजिबात बोलायचं नाही.
तुमच्या दडपशाहीला विरोध झाला पाहिजे.
सगळे भाजपचे उमेदवार आलेले 16 नंबरचे.
सगळे बीजेपीचे उमेदवार आले तर 16 नंबरचे. कोरोनामध्ये भ्रष्टाचार चाललाय या बीजेपी पक्षाचा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.